नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RoyalInfo या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महावितरणमध्ये मेगा जाहिरात आली आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती घ्या. आमच्या चॅनलवर तुम्ही अगर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर अपलोड करत असतो, ज्याच्या माध्यमातून आपणास नवीन नवीन महाराष्ट्र राज्यात येणाऱ्या भरती किंवा देशात येणाऱ्या जॉबचे भरतीविषयी माहिती असते त्याची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पहिल्यांदा पाहणार आहोत की मेगा भरती जी आहे ती बारावी पासवर आहे. याची परीक्षा जी आहे ती फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे आणि एकूण पदाचा जर विचार केला तर पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदे आहेत. यात पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदे देण्यात आलेली आहे आणि पदाचे जे नाव आहे यामध्ये पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदे, त्यामध्ये सर्व जी पदे आहेत ती विद्युत सहाय्यक नावानं पदे आहेत. आणि याची जे नोकरीचे ठिकाण बघितले तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये नोकरी असणार आहे आपल्याला. महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य विद्युत म्हणजे जे लाईट किंवा पुरवायचं काम करत असते आपल्या प्रत्येक ग्राहक ग्राहकाला, त्याचं जे स म्हणजे प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये ते पुरवत असते. त्यानुसार आपल्याला शहरी आणि ग्रामीण भागात किंवा महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपलं सिलेक्शन होऊ शकतो. यामध्ये जर आपण वेतनमानाचा विचार केला तर पंधरा हजार ते सतरा हजार हे प्रति बेसिक वेतन आहे आणि त्यानुसार इतर तुमच्या लोकेशन आणि त्यानुसार आपले भत्ते व इतर भत्ते त्यात मिळत असतात आपल्याला. यानंतर जर आपण विचार केला यासाठी जी वयोमर्यादा आहे ते सत्तावीस वर्षाखालील वयोगटातील पा उमेदवार पात्र राहतील. म्हणजे यानुसार डिसेंबर महिना डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये जर आपलं वय ट्वेंटी सेवन असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकता. अर्ज करण्याची पद्धत जी ऑनलाईन आहे, ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धतीसाठी आपण आपल्या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करून तिथं माहिती बघायची आहे. आता आपण अर्ज करत असताना जर शुल्कचा विचार केला तर जनरल कॅटेगरी म्हणजेच खुला प्रवर्ग यासाठी दोनशे पन्नास रुपये आणि इतर जे मागास प्रवर्ग आहेत जे की एस सी, एस टी किंवा ओ बी सी असतील तर त्यांना एकशे पंचवीस रुपये ही फी ठेवण्यात आलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही कंपनीच्या संकेतस्थळावर दोन हजार जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे येणार आहे. तर अधिकृत वेबसाईट जर आपण बघितली तर अधिकृत वेबसाईट आहे W W W dot Mahadiscom dot in ही अशी अधिकृत वेबसाईट आहे. ही वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिकृत माहिती घेऊ शकता. आता जर आपण पात्रतेचा विचार जर केला तर यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांचे दहा प्लस टू म्हणजे दहावी किंवा बारा दहावी प्लस टू जे वयरचा जो एज्युकेशन क्रायटेरिया असतो ती परीक्षा उत्तीर्ण होणे किंवा त्या तत्सम परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्याचबरोबर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील व्यवसाय पाठ्यक्रम पूर्ण केल्यास राष्ट्रीय व्यवसाय शिक्षण परिषद नवदिल्ली यांनी वीज तंत्रे किंवा तारतंत्रे अथवा centre of excellence electrical sector व्यवसायासाठी दिलेले राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्य व्यवसाय परीक्षा मंडळ यांनी प्रमाणित केलेले दोन वर्षाचा पदविका अभ्यासक्रम प्रमाणपत्र असल्यास सुद्धा आपण यासाठी अप्लाय करू शकणार आहात.
तर ह्यामध्ये आपल्याला दोन जे आहेत, एकतर बारावी पास असणं आवश्यक आहे, त्याच व्यतिरिक्त आपल्याकडं कोणताही I T आयची एखादी डिग्री असणंही आवश्यक आहे. आता यानंतर जे आपण पाहणार आहोत की यासाठी आपण अर्ज कसा करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की एम एस डी एल ही एक प्रतिष्ठित संस्था आहे जी कामाची सम म्हणजे विविध प्रकारच्या आपल्या जी विद्युत तार असते त्या रिलेटेडची गोष्टी करत असते. तर आता ही संधी आहे ती Maharashtra State Electricity Distribution Company लिमिटेडमध्ये एक भाग म्हणायची किंवा सुरक्षित अशी नोकरीची संधी मिळणार आहे. तर यामध्ये अर्ज भरत असताना आपण व्यवस्थित काळजीपूर्वक भरायचा आहे आणि अंतिम मुदतीपूर्वी हा सबमिट करायचा आहे. तर एक महाराष्ट्रातील एक चांगल्या संस्थेबरोबर करिअर करायची आपल्याला संधी आली तर आपण यामध्ये सविस्तर असं पाहणार आहोत की अर्ज कसा करायचा आहे. तर मित्रांनो, पदासाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक व पात्र उमेदवार जी मी तुम्हाला वेबसाईट सांगितली आहे त्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर अर्ज करत असताना आपण ऑनलाईन आपल्याला सर्वात प्रथम ऑनलाईन नोंदणी करावी लागेल. ऑफलाईन अर्जचा डिटेल माहिती अजून वेबसाईटवर आली नाही तर आपण तिथून पाहू शकता. आता अर्ज फॉर्ममध्ये नमूद करायच्या ज्या गोष्टी आहेत त्या अर्जदाराने त्याची स्वाक्षरी किंवा छायाचित्र हे तिथं अपलोड करावं लागेल. स्कॅन करून आपल्याला गोष्टी अपलोड, जसं की रेग्युलर आपण प्रत्येकासाठी करतच असतो. ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांना तपशील सूचनांची माहिती घ्यायची आहे, म्हणजे अर्जात किंवा आपण जे अर्ज कसा भरावा ही जाहिरात व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. विशेष म्हणजे ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती भरावी, कोणतीही चूक झाल्यास अर्ज आपल्याला परत भरता येत नाही याची काळजी घेतली पाहिजे. प्रत्येक उमेदवाराचा नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड हा त्याच्या खात्यावर ईमेलप्रमाणे मिळत असतो. आपण एकदा अर्ज भरल्यानंतर त्याचा नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड हा व्यवस्थित जपून ठेवायचा आहे, जेणेकरून नेक्स्ट किंवा इतर माहितीसाठी आपल्याला तो उपयोग पडतो भविष्यात. तुमचे क्रेडेन्शियल लॉग इन केल्यानंतर आता अर्ज करा बटनावर क्लिक करावं लागतं. म्हणजे आपण जर एकदा नोंदणी केल्यानंतर जे आपल्या नोंदणी क्रमांक पासवर्ड मिळाला आहे तो परत टाकायचा आहे आणि आपल्याला अर्ज करायच्या माहिती ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला तुमची त्यानंतर आपल्याला तुमची वैयक्तिक माहिती द्यावी लागते, जसे की तुमचे नाव, वडिलांचे नाव, जन्मतारीख किंवा शैक्षणिक माहिती इत्यादी. त्यानंतर आपला स्कॅन केलेला फोटो जो सांगितलेला व्यवस्थित ह्यामध्ये भरायचा आहे. स्वाक्षरी पण व्यवस्थित जे पी जी फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचा आहे. नाहीतर जर फोटो आपल्याला स्पष्ट नसेल, स्वाक्षरी व्यवस्थित आपण केलेली नसेल किंवा व्यवस्थित फॉर्मॅटमध्ये नसेल आणि स्कॅन करून व्यवस्थित डॉक्युमेंट जर अपलोड केलं नसेल तर अर्ज नाकारला जाऊ शकतो, ध्यानात ठेवा. अर्ज फी भरण्यासाठी तुमचे डेबिट किंवा क्रेडिट किंवा काही नेट बँकिंगची आपण मदत घेऊ शकता आणि त्या माध्यमातून किंवा यू पी आयची बी सुविधा अवेलेबल असेल तर यू पी आयची पण सुविधा घेऊ शकता आणि त्या माध्यमातून आपण ऑनलाईन आपला जो आहे अर्ज भरू शकता.
तर अर्ज करण्याची हीच एक पद्धत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करत असताना अर्ज कसा भरावा ही माहिती आपण वेबसाईटवर दिलेली असते, तर त्या वेबसाईटवर जाऊन आपण ती माहिती बघणं सर्वात आवश्यक आहे. तर मित्रांनो, जर आपण बघितलं तर पंधरा ते सतरा हजार प्रतिमाह वेतन आहे. त्याचबरोबर इतर भई भत्ते व आपल्याला बाकी सुखसुविधा ह्या महावितरणतर्फे पुरवण्यात येतात. टोटल पदाचा विचार केला तर पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदे आहेत आणि ही पदे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मोठ्या प्रमाणात भरती किंवा पात्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, ही एक सुवर्ण संधी आहे असे समजून आताच परीक्षेच्या तयारीला लागा आणि परीक्षा जी असणार आहे ती फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार चोवीसमध्ये असू शकते परीक्षा. तर लॉग इन केल्यानंतर आपले जे क्रेडेन्शियल किंवा नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तो जपून ठेवा. मोबाईल नंबर व्यवस्थित टाका, जेणेकरून कोणतीही अपडेट आपल्याला येत असेल परीक्षेसंबंधित किंवा हॉल तिकीट संबंधित तर आपल्याला व्यवस्थित माहिती मिळाली पाहिजे आणि योग्य त्या वेळेत आपण परीक्षेला उपस्थित राहून ही सुवर्ण संधी जी आहे ती सरकारी नोकरी ती मिळवली पाहिजे. तर मित्रांनो, आशा करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व अशी माहिती मिळाली असेल. या भरती संबंधित कोणतीही काही तुम्हाला शंका किंवा काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आम्ही त्याबद्दल तुम्हाला अतिरिक्त माहिती देईल. मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन असेच व्हिडिओ आपल्याला मिळण्यासाठी आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो. असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला शंभर टक्के मिळत जाईल आणि आपल्याकडून अशा भरतीची जाहिरात विसरता किंवा चुकता कामा नये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. दत्तगुरूच्या चरणी प्रार्थना करतो की ही जी मेगा भरती आहे ही आपल्यास एक सुवर्ण संधी किंवा गव्हर्नमेंट जॉबचं ड्रीम जॉब जे असतं ते स्वप्न कम भरती कर कंप्लीट हो, हीच गुरुचरणी प्रार्थना करून आज व्हिडिओचा शेवट करतो. Take care, bye bye, have good day.